नमस्कार भावांनो बहिणींनो, आज आता हेडो काढायला म्हणलं आता आप कामं गिमं आवरलेत. दाजीला करायच्यात गुजराती भाकरी आणि मस्त भरीत खायचं ते आईला तर वांगे भाजून ठेवलेत, लसणातलं आणि याच्यातलंच खातात ते. तर मग आता खिचडी बनवली आज रविवारची, गरम गरम खिचडीच बनवली, ते काय खात नाही. आणि भैया तर कार्यक्रम होता शाळेत, तर ते तिकडे गेलता, तर मग मी पैसे दिले ते नाश्ता करून आलाय. मला नाही खायचं म्हणतोय मम्मी आत्ताच. तर आज म ते म्हणतोय तू आधीच हेडो काढून ठेव जाय ना मम्मी, टी व्ही बंद करावं लागते म्हणे, मी शाळेतून बोर होऊन आलो. तर कार्यक्रम होता तर मग गेलता आपला भैया, असं होतं. आता दाजी दाजीचं राहिले जेवण, तर ते म्हणतात मला जेव्हा टाईम असला तेव्हा येईन मी, मला काय घडी घडी फोन करू नको. गाडीवर बुलटूच घेऊन जात नाही तर मग मग त्याला म्हणते ट्रॅफिकमध्ये गाडी उभी करावं लागते, सारखा फोन नको लावा जाऊ मला, असे म्हणतात. सारखा फोन लावा जाऊ नको म्हणे, मग ट्रॅफिकमध्ये मग गाडी मग मला लय ग हे राहते म्हणे, ट्रॅफिकमध्ये गाडी उभी करायला जागा नसती. तर मग ते काय करतात मग म्हणे साईडमध्ये गाडी घ्यावा लागते म्हणे. <laughs> दुकानात गेले तुमचे दाजी भेटले मला, तर मग त्यानं गाडीवर आणून घातलं म्हणे, चाल म्हणे मग मी तुला नेऊन घालतो घरी. पाण्यावाले दादा लवकर आले नाही, लय वाट पाहिली लय वाट पाहिली, मग तवा दुकानात गेले, असं होतंय. आणि भैया काय घरी नव्हता पाणी घ्यायला. मग म्हणलं आता मग त्या दादा रस्त्यात भेटले, दादा म्हणलं दादा घरी जार ठेवून द्या म्हणलं ते मी पाण्याचा. मग म्हणलं मी चालले दुकानात, म्हणे बरं म्हणे ताई. पाणी जर नसलं पियायचं तर लय हे होतंय. मग हे घरातलं पाणी पियायचंच आहे, पण ते नाही पियत, ते टाके धुते नसते, त्याच्यामुळं मग दाजी नाही म्हणते ते पाणी पियायला. ह्या रूमात आल्यापासून पाणीच पिलं नाही तीन वर्षापासून, नको म्हणते. तिकडं मुंगशी पार्टीचं पाणी यायचं, हे मुंगशी पार्टीचंच आहे, पण ते डायरेक्ट नळाचं असं आधारच यायचं मस्त. तर मस्त गरम गरम खिचडी बनवली ताईनं आज, बाकी काहीच नाही आता जेवण बनवलं, थोडीशी खिचडी आणि वांगे भाजले, त्याला वांगे आवडते ते पण. तर आज भरी म्हणजे गावरान वांगेची आहे ना तिकडं, येतच नाही, किती दिवस झाले गावरान वांगे येईनात लगे. पण म्हणलं मग आले तर मग एकट्यापुरते पावशेरच घेतले, तीस रुपये पावशेर होते, लय भाव चालू आहे तिकडं आणि येत पण नाही. मग त्याच्यामुळं म्हणलं आता पहा आता ताईचे सगळे कामं झाले, आता निवांत बसली तुमची ताई. आता दोनच भाकरी टाकायच्या दाजीपुरत्या.
मग गरम गरमच चांगल्या लागतात ते, त्या मीठ हे टाकायचं त्या गुजराती भाकरी मग. आणि दूध गरम ठेवलं आहे दाजीला, आता दूध गरम करून ठेवलं. आणि खिचडी भात काय ते खात नाहीत आत्ता आत्ताच खायनात ते. नाही पहिल्या उन्हाळ्यात तर ती म्हणजे पोळ्याच नको करू, सारखं डाळ भात चिचा टाकून खट्टी मिठी डाळ बनवायला लावायची चिचा टाकून, ते लय आवडायची. थोडासा गूळ गुजराती डाळ बनवायला लावायची ते, तसं जेवण आवडायचं त्यायला. पण आता नाही ते भात खाऊ वाटाना त्यायला. खिचडी मला भैयाला आणि मलाच आवडते. मी आज तर दाजीला म्हणलं तुम्ही काहीतरी बाहेरून खाऊन या म्हणलं, पण मग वांगे आले, म्हणलं चला आता यायला आवडते तर घेऊ द्या. दुकानात गेले तर डबल मग वांगे घेतले. आणि म्हातारी म्हणे मला वाटलं तू पैसे वरूनच फेकते का नाही, पण म्हणलं कशाला पैसे वरून फेकायचेत लक्ष्मी, मग डबल तिला द्यायला गेले. असं केलं मग. मोठी टिकली आता मोठीच टिकली लावायला लागली आता ती हेडो काढता नाही ना, बारीक टिकली दिसत नव्हती, मोठ्याल्या टिकल्या मला आवडत नाही, पण म्हणलं आता थोड्याशा मोठ्यालेच पाहिजे. बँकेत पण गेलते गावाकडं तर एक म्हातारा म्हणून लागलं बाई म मोठी टिकली लावा जावा म्हणे बाईच्या जातीनं. तर म्हातारा केवढं म्हणू लागलं ते एवढी मोठी लावायची म्हणे, एवढी मोठी. म्हणलं एवढी थोडी चांगली वाटते बाबा. ओळखीचे नव्हते, काय काय चांगले राहतेत, बोलतेत मस्त लगे, स्वभावाला चांगले राहतेत काही काही. जास्त मग मला ह्या घरातलंच वातावरण आवडते, झकझक हेडो निघतेत आपले, मस्त येतात. चहापत्ती किती दिव चहापत्ती आपली संपली होती, तीन चार दिवसापासून चहापत्ती संपली. किती तुमच्या दाजीला मला म्हणावं लागलं चहापत्तीवाल्याला फोन लावा फोन लावा, तीच चहापत्ती चांगली वाटते. म्हणजे जी चहा प्यायची असली तीच सपना चहापत्ती. तर कधी कधी वाट्या येतात त्याच्यावर, कधी आता प्लास्टिकचे डब्बे यायला लागलेत लय जब्बर आहेत कंपनीचे डब्बे लगे. झाकण पहा कसं आहे, एकदम मस्त झाकण आहे. दोन डब्बे झाले असे आता हे. हा आमच्यात त्या ताई म्हणू लागल्या, म्हणे ताई हे डब्बे लय भारी येतात म्हणे. तुम्हाला तर दाखवलंच आहे हेडो सपना चहापत्ती. पहा गुजरातीत अक्षर पहा कसं आहे, तुम्हाला तर ते दाखवलंच आहे ना. पहा गुजराती अक्षर सपना, सपना चहापत्ती. दोन पाकिटं घेतले ना मग आपल्याला पुरतात. आणि घडी घडी तुमच्या दाजीला म्हणावं लागतंय फोन करा चहापत्तीवाल्याला, फोन करा फोन करा, तेव्हा मग ते हा पा हे दोन चहा पत्त्या, दोन चहा पत्त्या घेतल्या, तेवढा डब्बा आला. कधी कधी वाट्या गिलास असे येते. दाजी म्हणे वैसो आता काय येईन, म्हणलं आता सारखं, म्हणलं आता लगे बऱ्याच दिवस म्हणलं डब्बे येतील तर डब्बेच येतील म्हणलं.
तीन चार डब्बे भेटूस होऊस तर तरी समजा यायला पाहिजे. म्हणजे काही the ration लय मोठं बसतं याच्यात. प्लास्टिकचे म्हणून डब्बेच नाही ते, एवढे जब्बर डब्बे येते, कंपनीचे डब्बे येतात ते. आणि आम्ही कायम चहा पत्ती घेतो, तीन तीन वर्षे झाली तर आम्हाला. तर जर चांगल्या वस्तू आल्या तर चहा पत्तीवाला आम्हाला म्हणन चार चहा पत्ती घ्या ना, मग सारखेच भांडे होते तुम्हाला. म्हणजे आम्ही सारखं घेतो, व्यवहार चांगला असला तर मग समोरून देते. तर मग ते आम्हाला समोरून ते चहा पत्तीवाला म्हणतोय तुम्ही तुम्हाला भांडे होतील सारखे सारखे, मग वाट्या जर आल्या चांगल्या येतात. तर त्याचीच त्या पहिलं पण आम्हाला कटुरा आलं तर चहा पत्तीवर, तेव्हा काय नव्हतं भेटत. तर दिवाळीचं बोनस दिलं तर आम्हाला हे, तर हे आलं तर चहा पत्तीवर. तेव्हा काहीच नाही वाट्या गिट्या काही म्हणजे काहीच नव्हतं भेटत, तर हे भेटलं होतं आम्हाला दिलं. तर हे म्हणते चहा पत्तीवाला लई इमानदार आहे, काही जर आलं म्हणे तर देतोय ते आम्हाला, म्हणजे कधी देतोय. असं चांगले भांडे जर असले तर सहा वाट्या लगे म्हणजे चहा पत्तीवर आलत्या त्या, म्हणजे दोन घेतल्यातच बरं, एका चहा पत्तीवर एका चहा पत्तीवर एक आणि दोन घेतल्या तर दोन अशा होत्या. याच्यावर मग दोन घेतली चहा पत्ती तरच एक डब्बा भेटतोय. तर दाजीला हे डब्बे लय आवडते, दाजी म्हणतात लय जब्बर आहे, काही भरायला कामी येते असे म्हणतात तुमचे दाजी. तर मग आता जेवण केलंय म्हणा तुमच्या ताईनं, आज खिचडीच खाल्ली बाकी मग तरी पण दाजी नाही म्हणतात, म्हणतात हातपाय सुचते तर खिचडी नाही खायची सारखी सारखी. तर मी आज मग इच्छा झाली ती गरम खिचडी खायची. मग भैयाची लय वाट पाहिली लय वाट पाहिली, पण मग मला बारा वाजता भूकच लागून जाते, मग नाही दम निघाला, मग जेवून घेतलं. आणि मी जेवूच लागले, दोनच घास खाल्ले तर लगे भैया आला आपला. मग मग आला त्यो तवा घरात करमू लागले. एकट्या माणसाला करमत नाही आणि काहीच नाही, मग करमू नव्हतं लागलं आणि काहीच नाही. जावा भैया आला तवा घर म्हणून वाटतंय मग तो घरात असल्यावर, म्हणजे असा काय बोलत नाही त्यो, मम्मी असं का तसं का काही, पण त्याचाच तो फोन पाहीन टी व्ही पाहीन. मग आपल्याला वाटते हाय बापा घरात कोणीतरी सोबती, मग करमतंय असं आहे. तर मग ते भैया लगे त्याच्याच नांदात असतोय, बोलत नाही तो आपल्या संग जास्त, म्हणजे मोजकंच बोलतोय, त्याच्या पप्पा संग खुलतोय तो लय लगे, पप्पा असं पप्पा तसं. तर पप्पाला टाईम नसतोय, काम कामच राहतंय मागं, असं असतंय तुमच्या दाजीचं. कामाला जावं लागतंय. तर म्हणे शनिवारी म्हणे तुम्हाला फिरायला नाही. मग काल भैयाला शाळेत ड्रेस लागत होता, मग त्याला ड्रेस घ्यावा लागला, व्हाईट कलरचं शर्ट कॉटनचं आणि हेन. तर मग काल दाजी म्हणे राहू दे म्हणे, धंदा बुडतोय म्हणे, रविवारी एवढा धंदा नसतोय काय नसतोय म्हणे, तर मग आपण जाऊ म्हणे परवा दिवशी. तर म्हणलं बरं. तर जर बाहेर गेले थोडंसं तर मी आणीनच बाहेरचा हेडो काढून, ह्या दोघांनी जर मला काढू द्याला तर मग मी नक्की काढून आणीन बाहेरचा हेडो जर गेले तर. आणि ती ॲटोत ॲटोत असते, मग सारखं ते बाहेरचं वातावरण दाखवणं होत नाही काय नाही. हेडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.